नाही कुणाच्या बापाच अरे या सरकारचं करायचं काय खाली लोक वर पाय अरे या सरकारच करायचं काय खाली लोक वर पाय गेल्या पाच दिवसापासून मी मुख्यमंत्र्यांना दहा दिवसात दहा लाख मेल पाठवायचे धनगर समाज बांधवांचे अशी मोहीम हाती घेतली होती आता या मोहिमेचे पाच दिवस पूर्ण झालेत या पाच दिवसात मुख्यमंत्री साहेबांना साडेपाच लाख मेल धनगर समाज बांधवांनी पाठवले आहेत तरी सुद्धा अजून मुख्यमंत्र्यांचं काही आम्हाला हालचाल दिसणार मुख्यमंत्र्यांना घाम फुटल्यासारखं नाही मुख्यमंत्र्यांना घाम फुटाना मुख्यमंत्री साहेबांना सांगतोय हे दहा दिवस झाल्यानंतर दहा लाख मेल पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो कि एक तर तुम्हाला याच्यावरती कारवाई करावी लागती म्हणजे ती कारवाई अशी की धनगर समाजाचा इष्ट्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न मिटवा लागतोय तुम्हाला धनगडाऐवजी धनगर वाचावे असा जेर काढावं लागतंय आरक्षणाच्या सूचीमधलं नाहीतर जर समजा हे तुम्ही केलं नाही तर माझ्या अंतयात्रा तरी निघणार या ठिकाणून हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय मुख्यमंत्र्यांना बारामती येथे ज्यावेळेस धनगर अमरण पोषण सुरू होत त्यावेळेस देखील जे आताचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी त्याच वेळेस शब्द दिला होता की जर आमचं युतीत सरकार आलं तर धनगर समाजाला एस मधून आरक्षण देऊ मग आता कुठे तर त्या गोष्टीचा विसर पडल्यासारखं वाटतं नक्की नक्की तुम्हाला व्हिडिओ दावायला नाही मी तुम्हाला व्हिडिओ युतीने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आम्ही प्रत्येक युतीचा देण्याच्या पाठिंबा आहे आणि हे देत असताना आम्ही अतिशय स्पष्ट केलेलं आहे की काही लोक असा प्रचार करत आहेत की आदिवासींचं आरक्षण कमी करून आदिवासींच्या आरक्षणातलं धनगर समाजाला काहीतरी वाटा देणार आहे हे सक्षल खोट आहे आदिवासींच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही आणि धनगर समाजाला जे आरक्षण द्यायचं आहे ते देण्याच्या संदर्भातलं सुतोवाच आम्ही या ठिकाणी केलेला आहे महायुती याबद्दल कमिटेड आहे राज्य सरकारने शिफारस पाठवली तर आम्ही निश्चित मोदी साहेबांना भेटू आणि त्या संदर्भातली जी काही कारवाई करायची ती करायला सांगू राज्य सरकारने पाठवली नाही तर आमचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी आम्ही अशा प्रकारचं संपूर्ण जे काही काम आहे ते करू आणि म्हणून आम्ही स्पष्ट आता या ठिकाणी दोन हजार चौदाच्या च्या अगोदर सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना धनगर समाजावर झालेला अन्याय दिसत होता परंतु आता सत्तेत बसल्यापासून देवेंद्र फडणवीस साहेबांना धनगर समाजावर होणारा अन्याय दिसत नाही देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं सांगणे दोन हजार चौदा साली धनगर समाजाने तुम्हाला प्रचंड बहुमताने निवडून आणलं तुम्हाला सत्तेत बसवलं तुम्ही सत्तेत बसवणाराचा केसाने गाळा कापला आहे धनगर समाज हे तुमचं कृत्य उघड्या डोळ्याने पाहत आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन मध्ये मतदान मध्ये तुम्हाला धनगर समाज निश्चित तुमची जागा दाखवून देणार हे लक्षात ठेवा धनगर समाजाच्या चार आरक्षणाचा जो मुद्दा आहे दीपक बोराडे यांनी सुद्धा लावून धरलेला आहे अद्याप पर्यंत सरकारकडनं कोणतीच हालचाल झालेली दिसून येत नाही आणि आता सुद्धा आपण जे ईमेलची मोहीम हाती घेतलेली आहे यातून तरी ते सरकारला का निश्चित सरकारला जागी नाही असं वाटतंय कारण दहा लाख मेल करणं महाराष्ट्रातून सोपी गोष्ट नाही मुख्यमंत्र्यांना दहा लाख मेल गेल्यानंतर आता पाच लाख गेल्या तर अजून पाच सहा लाख राहिली ती पाच लाख अजून मेल गेल्यानंतर मुख्यमंत्र्याला देखील जाग येणार मुख्यमंत्र्याला देखील कळणार की मा मेंढपाळाचं पोरग सर्वसामान्य धनगराचं पोरग जागा झालंय आणि जाग नाही आली तर माझ्या मृत्यूनंतर मुख्यमंत्र्याला जाग येणार निश्चितपणे आता आपण ज्याप्रमाणे सांगत आहात की आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे या सुद्धा महादेव जानकर असतील गोपीचंद पडळकर पडळकर असतील ह्या धनगर समाजातील प्रमुख नेत्यांनी ने, लावून धरला होता परंतु आता त्या ते सर्व आरक्षणाचा मुद्दा सोडून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच आता कुठेतरी भांडत आहेत बोलत आहेत आणि हिंदू धर्मचं कुठंतरी यात सर्व धोक्यात आहे अशा प्रकारचं आता त्यांचं सगळं सुरू आहे मग आता कुठं धनगराचा आरक्षणाचा मुद्दा बाजूला पडला आहे नाही कुठतरी सरकारला ही सेफ ठेवण्याची त्यांची धनगर आहे असं काय नाही लालते देखील त्या दिवशी मोर्चाला आलते आणि जानकर साहेब पण धनगर समाज आरक्षणाच्या बाजूने आजपर्यंत त्यांची भूमिका आहे त्यांच्याबद्दल बोलावं एवढा मी मोठा नाही एकदम छोटा कार्यकर्ता आहे धनगर समाजाचा मी आजही मेल आंदोलन तुमचं सुरू आहे या आंदोलनाची जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर तुमची पुढची भूमिका काय या आंदोलनाची दहा दिवसानंतर प्रशासनाने जर दखल नाही घेतली तर मी आत्महत्या करून घेणार आहे माझा जीव संपवणार आहे एकतर मुख्यमंत्र्यांना याच्यावरती काहीतरी कारवाई करून धनगर समाजाचा धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटवावा लागतोय आणि तो असा जेअर काढावा लागतोय की द अनुसूचित जमाती जमातीमध्ये जे धनगड नाव आहे या धनगड नावाऐवजी धनगर वाचावे असं साधा सोपा काढत आहे ही केंद्राकडे जायची गरज नाही